नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार, आलो शेतात ना.
मला वाटलं ते मोबाईलात गुंग आहे हायत हायत जागा हायत.
मग तुला काय वाटलं, मरलो का मी?
मोबाईला पाहिजे वाटलं काय नाही ते सणासुदीचं आपरीत बोलताय व. लेकरं कोंडले ती बा घरात, त्यांच त्यांनीच घेतलंय कोंडून, कारण ते आज वारं शांत आहे त्यामुळं किड जातात आता आणि आबाळ गच भरले त्यामुळं तसलं ते बलाला लाईटीला किड येतात, मग बाहेरचं लगेचच गवतावचं किड घरात शिरतात, रासार झोप लागू देत नाही तर म्हणून लेकरांनी ते त्यांनाच कोंडून घेतलंय आत.
बरोबर आहे, बरोबर. अगं कोंडलंच पाहिजे त्यांना.
खेळते ती का अभ्यास करते ती कुणा ठावात.
अगं आपल्या घर आहे एक खाली खोलग्यात, एक आहे वर, आणि यात अंधारात खेळत खेळत खालीच पडलं तर हा मोठा प्रश्न आहे.
हं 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 काय
त्यामुळे संध्याकाळची पोरं घरात पाहिजे,
कोंडायची बसरा तिथं. आपण कशाला बाहेर बसलोय, आपण बी जायला पाहिजे घरात बसायला, हाय का नाही?
बसायचं आता घरात थोडा जाऊन.
झाली बघा जेवण बिवणं, बाहुजीचा बेत होता मेथीच्या भाजीचा,
हा मी त्यांना म्हणशील मटणाचा बेत आहे का? आम्ही पूर्ण श्रावण पाळलाय.
आम्ही केली थोडीशी भगर खाल्ली, उपवास आज भावाचा इथं म्हणून थोडी भगर केली खाल्ली.
आणि भावाला एवढं उपास धरले म्हणल्यावर भावाला फोनही कसं लावलं नाही तर
आता लावायचा की धुळा इळभर ती कामावर असतो या, त्याला टाइम नसतोय. दार उघडू नका, सोडलं काय अनुला?
लगेच आले बघा दारावरून. आणू आलीच पण
तुला माहित झालं माझा आवाज आला इथं बी.
<laughs> आणू घे इथे माझ्यापाशी ये.
काल पडली होती काय तू वन पडला या तरी मी अजून धडपडच करतोय.
बघू दाखवू मला कुठं पडले आणू घे, कुठं कुठे पडली नेमकी? बस मागे आणू बस. बघा आणू माझ्यापाशी येऊन बसली बघा.
<laughs> तुमच्यापाशी बसाय का आज नवीन आहे तुम्ही घरात?
बस आणू इथं. ए बस बस खाली बस बस. हो हो
हो हो का बैल आहे का ती? हा का हाल्या दिसतंय तुम्हाला?
बघा एवढीच बारकी पोरगी आहे पण लय दमवती राव.
हो हो लय मोठी या. हो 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 काल काय असंच त्या चौकटीवर आदळलं या पळताना.
अजून आचारलं पळ. हा इथनं पळला ना.
हान त्याच्या हान
नाही नाही कडी लावा म्हणते ती.
बाहेर रकड लावा म्हणतोय
हा हा
हा
अरे दमा दमा
किती पळायला चटाक दिशी.
लय निभार पळते हो,
आता उघडू नका दार,
लय अवघड काम आहे.
सारखं झाकूकर थोडक्यात कधी किडा आत जाईल कळायचं नाही.
श्रावण महिना म्हटलं की एक आनंद वेगळाच असतो, जकडं बघल तकडं.
आणि फ्रेश वातावरण पण असतंय.
श्रावण महिन्यात वार जुळजुळ वाहत या, पीक भरली किती मायदाळे.
कुठं बी कुठं बी जोडते या.
अगं आपलं गा जी आहे ते आपलं सांगतोय. आणि माळ सगळं हिरवगार दिसत, पण अजून आमच्याकडे माळ हिरवगार नाही बघा.
पण आमचं शेत झालं हिरवगार बाजरीचं.
थोडं थोडं हिरवगार आहे. शेत मात्र हिरवगार झाले. हात हात कणीस लागले राव.
आमची बाजरी हो का इथं एक हातभरच अंतर कमी हो का कट्यापासून इथं आमची बाजरीच आहे हो.
हा, घराची कुळी बाजरी आहे आणि ती काय एवढं एवढं अर्धे फुटाचं कणीस नाही, हात हात कणीस आहे.
तसली राणी बाजरी फिरली होती, तिची कणस अशी अशीच कणस सुटायला लागली ती.
हा.
आताशी कणस बाहेर आले, ती निसवली बाजरी बघा.
आणि आता आमच्याकडला वारा बंद झालाय बघा. आता इथनं पुढं पंचमी झाली की आमच्याकडे पाऊस असतो बघा.
पाऊस
आता पुणे, मुंबई, कोल्हापूर तिकडं पडतो या.
गौरी गणपतीला तर लय मोठा पाऊस होतोय. तिकडे ते आलाय की कोल्हापूरकड पूर आलाय म्हणते ती.
महापूर आलाय, नुसतं पूर नाही, महापूर आहे ती.
महापूर आहे का कसला पूर आहे?
आणि इथं पंढरपूरला इकडे पाऊस नसताना पाणी शिरले भरपूर, बंधारा पाण्यात येतं, म्हणजे वर पाऊस पडला खाली लोंढा येतो.
खाली नदीच नाही आलंय पाणी. आपल्या इथल्याच नदीला माणगंगालाच पाणी नाही.
आपल्या इथं पाणी नाही.
सदा कोरडी असते त्या डिगेलची जाताना नदी ती.
कधी कधी भरती का वर्षातून 2-3 वेळा.
नाही पाऊस पडला तर भरीला कुठली भरती ती बी कसं भरत नाही. उईस सोडते ती एक डबऱ्यात त्या जातंय पाणी तर एका डबऱ्यात राहतंय.
बघा, हे आमचा सगळा दुष्काळी भाग आहे, दुष्काळी. आणि दुष्काळी शिवार फुलवाय म्हणजे काय चेष्टाचं काम आहे का?
आमच्याकड लयत लय दोन पिकं निघते ती बघा पाऊस झाला तर. नाही तर
पाऊस झाला तर तळ भरलं तर नाही, तळ भरलं तर हाही एक पीक निघायला अवघड आहे आता.
एक पीक निघत नाही मग,
आता इथनं पाऊस बंद झाला तर हाही पीक निघत नाही.
कारण आता पाणी लागतंय बघा बाजरीला. आता कसं आता ते फुल पितंय ना कणीस, त्यामुळे आता पाणी लागतंय. आता पाऊस
त्यामुळं 4 दिवसात पाऊस येणं गरजेचं आहे.
येतोय. आज झालाय का चांगला तरी?
रात्री झाला काल थोडा, आज काय दिवसा आलाच नाही पाऊस.
राती राती हा जरा बरा झाला तरी. चारीतली डबरी भरली होती तिथली.
अगं ती वर लोकांनी पाणी सोडले, खाली गेलं ह्या.
होय, मी रातचं उठले म्हणते इथं पाणी आले, पाऊस चांगला चार भरून गेली काय मला वाटलं.
कशाला बरोबर त्यांनी रातभर मोटर चालू केली होती, झोपली होती. रात्री लाईट आलती, त्यांना माहितच नाही लाईट आहे आणि गच्च बांध फुटून पाणी इकडं तळ्यात मिळेल.
होय, मी म्हणते अजून बी पाणी आहे बघा त्या तिथं खाली डबऱ्यात.
आहे आहे.
गाडी जाताना ही पाणी साठल्या तसंच आहे, कारण कठीण रस्ता वाहन बिन जाऊन झालेला आहे, तिथं पाणी आटत नाही, असंच पाणी थांबलंय. मला वाटलं खरं पाऊस झाला काय की, पण तरी म्हणते या कसं काय चुकवलंय नाही.
<laughs> अगं तेवढा पाऊस झाला असता म्हणजे मी परत उडी हाणली असती, कारण का मला लय मोठा आनंद झाला असता.
होय, तुम्हाला परत परत बर उडी माराय तर आली असती का वर पत्र जाया.
हा, अगं परत 7 फूट उडी मारतो, आनंद काय बारका असतो का आनंद?
आनंद मस्त मोठा असतो. तुम्ही आता दाखवा बरं उडी मारून.
मग आता कसं आनंद होती का म्हणजे पररोजभर उडी हाणणार, 7 फूट उडी हाणणार.
मी बी बघतीस तुम्ही किती किती उडी मारताय.
हा. तू बघत बस.
हा, बघत बसते की मी बी.
हा. माझा आनंद कवा येतो या, कवा होतोय.
हा, आनंद तुमचा आनंद कवा येतोय का पाऊस कवा येतोय वाट बघू.
पावसाची वाट बघत बसतोय, मग आनंद होणार.
हा.
पाऊस नाही पडला तर दुःखा सुरू होणार.
नाही नाही, दुःखात नाही. पाऊस चांगला ह्या वेळेस साथ देणार. गेल्या वर्षी साथ दिली नव्हती, ह्या वर्षी दिली की.
कारण काय माहिती आहे तुम्हाला मित्रांनो, मध्ये वार सुटलो त्या वाऱ्यात आमच्या तिन्ही तिन्ही कणग्या पळून गेलत्या. पळून म्हणजे काय, उडून गेलत्या.
हा, पाऊस बी झालता तसा, तेवढाच पाऊस झालेला आहे आमच्याकडे.
हा, तेवढा पाऊस या. म्हणून औंधा जर बाजरी झाली आणि ती कणग्या जर भरल्या तर पुढच्या वर्षी किती वार येऊ द्या, कणग्या उडत नाही त्या.
उडतच नाही मग ती. आणि पुन्हा आता बाजरी झाली का पुन्हा बाजरी काढायची पटापटा पटापटा, ज्वारी करायची.
आणि ज्वारी करायची. ज्वारी भरपूर झाली की मग टेन्शन नाही 2 वर्ष.
मग काय नाही, मग नुसतं गहू तेवढं थोडंफार आणायचं इकत.
आम्हाला कसं आहे, एक वर्ष जर पाऊस 2 पिकाला चांगला पडला तर मग 3 वर्ष जर नाही पाऊस पडणार तर आम्हाला चालते, मग आम्हाला धान्य पुरते.
नाही, बाजरी कोण हाय या वर्षी जरा अशा होईल वाटतंय जरा.
आणि ज्वारी कमी होणार, फक्त पाऊस पाहिजे वेळेला.
हा,
आणि तळ बांधल्यापासून तळच भरणं झालेला.
आणि मटकी होईल का मटकी?
माटकी 2-3 पोती होईल इतकी मटकी भारी आली. पण
मटकी पण आली म्हणते ती बघा, आम्ही ज्वारी काढली होती तिकडं.
दिवाळीच्या वक्ताला किंवा दिवाळीच्या अगोदर एक थोडे दिवस पाऊस पाहिजे.
हा, पाऊस पाहिजे.
कडधानाला जर फुलं लागली आणि पाऊस पडला तर मटकी होणार, आणि कडधानाला जर फुलं लागली आणि पाऊस जर नाही पडला तर मग मटकी होणार नाही, कमी होणार.
हा. होय. नाही, पाऊस यावा बाबा, देवा पांडुरंगा पाऊस होती बाबा आम्हाला ह्या वर्षी होती.
अगं नुसतं म्हणू नको, आबाळाकडे बघ, हात जोड, बघ बाजा बाजा पाऊस पडतोय.
आबाळाला नाही, देवाला उजडायचं नाही तर आबाळ उजडायचं काय?
अगं पहिली लोक खांद्यावर गोंग टाकायचे, अरे ये रे पावसा, जनावर माझी मुख्य आहेत, पड बदा बदा, लगेच पडायचा पाऊस. आणि आता आता गोंगडी संपली.
मग तुम्हाला मला काय झालं तसं खांद्यावर गोंगड टाकून? आणलंय गोंगड आम्ही, हाय तर ठेवलंय पिशवीत.
कुठं आहे गोंगड? गावना आता गोंगडच नाही. मी अंडराला असं घोंगड फिरवलं की पाऊस पडायचा जनावराच्या आशीर्वाद. आता पडेना झालाय. आता माणसाला हाक मारली मी माणसं ऐकेना झाली, असं अवस्था झाली. काय करायचं?
आजकाल आता माणसं काय स्वार्थी झाली ती व.
हा मग हाही पडतोय ना का, पडला म्हणजे लय पडतोय, लय पडल्यावर नुकसान, कमी पडल्यावर नुकसान, म्हणजे शेतकऱ्याचं वाटोळ करायला पडतोय सगळं. काय करायचं?
नाही, पाऊस काय साथ देना आजकाल, माणसं साथ देणार तरी पावसाची का साथ धरताय?
ओला दुष्काळ असावा पण कोरडा दुष्काळ नसून. काय करायचं?
कोरडा कोरडा दुष्काळात माणूस माणसाला खात या, हाय का नाही मित्रांनो?